यस, नमस्कार, उदय कदम मराठी अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजचं जे लेक्चर आहे ते आपलं शब्दसंग्रहाच्या बाबतीत. माझा आवाज क्लिअर आहे का फक्त सांगा एकदा. यस यस, चला पटापट पटापट यायचंय. आजच्या या लेक्चरमध्ये जो मुद्दा आहे शब्दसंग्रहाच्या बाबतीमधला, शब्दसंग्रह चलो सर्वांना नमस्कार. नुकतीच गट क ची उत्तर तालिका आलेली आहे, आन्सर की आलेली आहे. तुम्ही सगळेजण अभ्यास करताय. नक्कीच मित्रांनो, तुमचा आज काय जो काही कट ऑफ आहे, कट ऑफच्या बाबतीत तुमची चर्चा चालू असेल, ज्यांचा कट ऑफ चांगला आहे अशा व्यक्तींनी त्या प्रोसेसमध्ये यायचं आहे. ज्यांचा कट ऑफ थोडा कमी आहे त्यांनी सव्वीसची तयारी करायची आहे. मग जे जे ज्या ज्या व्यक्तींना गट ब ला मेन्सला असेल असा एक अंदाज तुम्हाला आहे किंवा गट क ला तुम्ही असाल, मग अशा लोकांसाठी आपण काल एक स्ट्रॅटेजीचं लेक्चर घेतलं होतं. पण त्याबरोबर शब्दसंग्रहांमध्ये मुलांचे मार्क्स जातात, ते नेमके मार्क्स गेल्यानंतर काय होतं लक्षात घ्या की आपला स्कोर खाली येतो, मग आपण स्पर्धेच्या बाहेर फेकला जातो. मग स्प नेमकं शब्दसंग्रहाची तयारी कशी करायची आहे बघा. म्हणजे झिरो एरर लिहित असताना आपण शब्दसंग्रहामध्ये जर बघितलं तर जे जे काही सोर्स आहेत आयोगाचे, नेमकं आयोग प्रश्न तयार करताना नेमके संदर्भ काय वापरतं, सोर्स काय वापरतं हे चांगले माहिती आहे. तुम्ही मी तुम्हाला उदाहरणासहित देतो की त्या उदाहरणातून हे उदाहरण उचलले आणि ते कॉपी केलेलं आहे, बरोबर का? ही सगळी संदर्भ जनता आपल्याला चांगली माहिती आहे, लक्षात घ्या मित्रांनो. आणि मग प्रश्न करताना जे जे लोक तुम्ही आपल्या शाश्वत अकॅडमीच्या टेस्ट सिरीजला होतात त्यांना माहित आहे की आपले प्रश्न कॉपी कसे होतात परीक्षेमध्ये. गटबला असेल, गटकला असेल, ते प्रश्न कॉपी झाले मित्रांनो. आणि आपण त्याचा चांगला अभ्यास करून ह्या गोष्टी बनवत असतो. आणि याचा एक काय म्हणता येईल, एक मॉड्यूल आहे, याच्या पलीकडे शब्दसंग्रहामध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात. याचं कारण असं आहे, ज्याची पीवाय वर पकड आहे, ज्याची पीवाय क्यू वर पकड आहे, नेमकं काय करायचं तुम्हाला मी आजच्या बाबतीत सांगतोय. बघा, आपण थोडंसं मी सुरुवातीला काही शब्द घेतो, आयोगाचे शब्द प्रश्न घेऊयात. आजच्या लेक्चरमध्ये मी गटकचे प्रश्न घेतलेत, गट ब चे कालच्या ह्याच्यात घेतले होते आपण, आज गट क बद्दल बोलूयात. नेमकं गट क चे प्रश्न जे होते ग्रुप अँड सी, बघा गरुड या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही असं विचारलं आहे. आता या ठिकाणी जर बघितलं आपण तर गरुड या शब्दाला समानार्थी शब्द बघा असं विचारलंय गरुड. मग हाच प्रश्न दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा, हा प्रश्न कुठे विचारलाय बघा, वनसेवा दोन हजार एकोणीस ला विचारलाय. आता या ठिकाणी जर बघितलं तर गरुड म्हणजे कोण, वैनतेय असणार आहे. मग मी चारही पर्यायाचा जेव्हा अभ्यास करतो, शब्दसंग्रहाचा अभ्यास करताना प्रत्येक पर्यायाचं स्पष्टीकरण, त्याचा अर्थ, मणी असेल तर मणीचा अर्थ, वाक्प्रचार, विरुद्धार्थी, समानार्थी, त्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे आणि हे बघितलं पाहिजे. मग या ठिकाणी स्पष्टीकरण देताना आपण काय केलं, गरुड म्हणजे काय, आद्री म्हणजे काय, विहग म्हणजे काय, या दोन पर्यायावर हा प्रश्न तयार झाला बघा. आता काय झालं, खगेंद्र. मग खगेंद्र म्हणजे कोण असणार आहे, तर आहे का खगेंद्र हा पर्याय इथे आला, द्विजराज हा पर्याय इथं आला, वैनतेय हा पर्याय इथं आला, मग राहिला काय विहंगम, बरोबर आहे का. आता पक्षी म्हणजे काय, तर पक्षी या शब्दाचा अर्थ विहंग किंवा विहंगम म्हणजेच काय, तर हा प्रश्न या ठिकाणी कॉपी झालेला आहे. गरुड म्हणजे काय कळलं, याचं उत्तर तुमचं आलंय, उत्तर चुकणार नाही. म्हणजे आपण परत परत तुम्हाला सांगतो पीवायक्यू करायचे आहेत, ते कसे करायचे आहेत त्याबद्दल मी चर्चा करतो बघा. जोड्या लावा हा प्रश्न विचारला, गट क बावीसलाच प्रश्न विचारलेला आहे. आता बघा वामनरावांची आता अन्न अन्न पण एकेकाळी या घरात, आता या ठिकाणी जर बघितलं एक्साइज पी एस I सतराचा प्रश्न आहे, त्यातून एक प्रश्न जेव्हा कॉपी झालेला आहे लक्षात घ्या, अग्निदिव्य करणे. आता अग्निदिव्य करणे म्हणजे कठीण कटोस कसोटीस उतरणे, एवढा जरी पर्याय तुम्हाला माहित असला या पर्यायावरनं तुम्ही हे उत्तर काढता बघा. डी डीचं उत्तर कुठं आहे बघा, म्हणजे उदाहरणार्थ आपण म्हणतो की <clears throat> मोठा त्याग करणे इथं आलं, बरोबर का. त्याचा अर्थ एकदम घ्या, म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी उत्तर याचं हे आलेलं लक्षात घ्या, उत्तर सहज निघतं. म्हणजे आपण चारही पर्यायाचं विश्लेषण जेव्हा करू म्हणजे काय, आहुती देणे म्हणजे काय, ओढ लागणे म्हणजे काय, औषधाला नसणे म्हणजे काय, हे चारही पर्याय याच प्रश्नातून एखादा प्रश्न अजून तयार होऊ शकतो, हे बघितलं पाहिजे. आता बघा हा गट कला एक प्रश्न विचारला होता, काय प्रश्न होता, पोबारा करणे या वाक्प्रचाराचा अर्थ करणारा वाक्प्रचार कोणता, राज्यसेवा दोन हजार कधी विचारलाय प्रश्न बघा, अठराला प्रश्न विचारलाय बघा. मग याच्यातून बघा वर्ज करणे, सुबाल्या करणे, पायमल्ली करणे, वाखाणी करणे असे पर्याय होते आणि या पर्यायामधून एक प्रश्न बघा या ठिकाणी उत्तर दिलं आपण, पोबारा करणे, सुबाल्या करणे, पळून जाणे असं सांगितलेलं आहे का रे, बरोबर का. मग या ठिकाणी बघा वर्ज करणे म्हणजे नाकारणे आणि त्यानंतर वाखाणी करणे म्हणजे स्तुती करणे, प्रशंसा करणे. आता हा प्रश्न कॉपी कसा झाला या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या बघा इकडे, इथे बघा तर प्रश्न विचारलाय गट क ला वाखाणणी करणे, गट क दोन हजार चोवीस ला प्रश्न विचारलाय वाखाणणी करणे म्हणजे नेमकं काय आहे, त्याचा अर्थ होतो स्तुती करणे. सेम आहे बघा इथे बघा वाखाणणी करणे म्हणजे स्तुती करणे, याचा या पर्यायाचं विश्लेषण जर व्यवस्थित केलं असतं तर हा प्रश्न बरोबर आला असता. म्हणजे पीवाय क्यू कॉपी होतात.
शब्दसंग्रह तुम्हाला असाच लक्षात ठेवायचा आहे. मी दोन गोष्टी सांगणार आहे तुम्हाला आज. ज्या जे जुने लोक आहेत त्यांच्यासाठी काय आहे, ज्यांनी तीन चार मेन्स दिले यांच्यासाठी काय आहे, आणि जे नवीन लोक मेन्सला असणार आहेत यांच्यासाठी काय असणार आहे हे लक्षात घ्या. ओके, आता पुढचा जो मुद्दा आहे बघा काय आहे, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे असा प्रश्न विचारलाय. क्रिकेटच्या अंतिम सामन्यात हरल्यानंतर कर्णधाराने गोलंदाज दोषारोप केले, खापर फोडणे याचं उत्तर आहे. पण याचा पर्याय जो आहे या ठिकाणी अंगाची लाही लाही करणे, बरोबर का, अंगाची लाही होणे हाच पर्याय इथे विचारलाय, लक्षात घ्या. मग याचा जेव्हा प्रश्न त्या पर्यायातून इकडे तयार झालेला आहे, लक्षात घ्या, पर्यायातून प्रश्न तयार झाला, प्रश्न पर्यायातून तयार झाला. मग जेव्हा तुम्ही या प्रश्नाचं वाचले अंगाची लाही होणे म्हणजे काय, तर रागाने बेफान होणे, राग तयार होणे, अंगाचा तिळपापड होणे, रागाने होणे असा त्याचा अर्थ होतो. मग या ठिकाणी याचं उत्तर सहज एका सेकंदामध्ये तुम्ही सोडू शकता. आता हा दुसरा प्रश्न विचारलाय बघा, पोबारा करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता ते सांगा, असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. आता इथे बघा राज्यसेवा अठराला जो प्रश्न आपण अगोदरही बघितला, या प्रश्नातून दोन प्रश्न तयार झाले. एक म्हणजे पोबारा करणे म्हणजे सुबाल्या करणे, सुबाल्या करणे म्हणजे पळून जाणे, हा पर्याय इथे आला, पळून जाणे आला, आणि हा पर्याय याच्या प्रश्नामध्ये एकाच प्रश्नातून दोन प्रश्न तयार झालेले आहेत मित्रांनो. शब्दसंग्रह साधारणतः सोळा प्रश्न गटकला होते. किती प्रश्न होते? सोळा प्रश्न होते. यातले सत्तर टक्के, सत्तर ते ऐंशी टक्के प्रश्न हे पीवायक्यू बेस होते. सत्तर ते ऐंशी टक्के पीवायक्यू बेस होते. आणि ज्या मुलांनी व्यवस्थित पीवायक्यू केलेत त्यांना इथे शब्दसंग्रहामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळालेले आहेत. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की गट कचा मागचा पेपर असा आला होता म्हणजे असा पेपर भविष्यात येईल, असं नसतं मित्रांनो, काहीही होऊ शकतं. त्यामुळे तुमची तयारी चांगली पाहिजे, तुम्ही पट्टीमध्ये खेळला पाहिजे. नित्यनेमान असे काही लेक्चर आपण घेऊयात जेणेकरून त्या लेक्चरचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. पुढे बघा, आता याच्यामध्ये जर बघितलं तर सहज आपण सांगू शकतो की एक मनामध्ये सुपारी देण्याचा पीवायक्यू आहे. बघा, सुपारी देणे हा एक पीवायक्यू विचारलेला आहे. सुपारी देणे म्हणजे आमंत्रण देणे किंवा करार करणे असा त्याचा अर्थ होतो. याच्यावरनं तुम्ही उत्तर काढू शकता का? आता बघा, एचं उत्तर चार आहे, इथे उत्तर सहज काढू शकता. आता तुरी देणे हा सुद्धा एकदा विचारलेला आहे पीवायक्यू मध्ये, आणि हा पीवायक्यू तुरी देणे सुद्धा याच्यावर उत्तर निघतं का? तुरी देणे म्हणजे फसवणे. सीचं उत्तर दोन कुठे आलं? इथं आहे आणि इथं आहे. उत्तर हे सहज निघू शकतं. पीवायक्यू वाचा, पीवायक्यू वाचा. मी म्हणेल आजपासून सुरुवात केली, तुम्हाला जर आजपासून सुरुवात केली त्याबद्दल मी तुम्हाला प्लॅनिंग सांगतो. अगोदर शब्द बघूयात. आता हा सहज आपल्या याच्यातला आहे, पीवायक्यू मधला नाहीये, पण बाहेरचा जाऊन प्रश्न विचारलाय, याचं उत्तर तुम्ही सहज सांगू शकता. आता बघा, <clears throat> गट क तेवीस ला आलेला प्रश्न गट क चोवीस ला आलाय. बघा, आता काही मुलांचं असं म्हणणं आहे की आपण झिरो एररमध्ये पंचवीसशे प्रश्न नाहीत का? अरे पंचवीसच्या परीक्षाच झाल्या नाहीत. राज्यसेवा पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह आहे, राज्यसेवा ही दोन हजार चोवीसची आहे, गट क दोन हजार चोवीसची पार पडली आहे, गट क पंचवीस बाकी आहे, तुम्ही देताय ती असणार आहे, गट क गट ब तुम्ही देणार ती असणार आहे पंचवीसची. ज्या परीक्षा पार पडल्यात त्या परीक्षा आपण बघा. आता तेवीसला जी परीक्षा पार पडली होती बा दोन हजार तेवीसची जी गट क आहे, वेदांश हा प्रश्न विचारताच योग्य ते उत्तर ताबडतोब देतो. आता या ठिकाणी बघा हा प्रश्न आहे, या प्रश्नातून हा प्रश्न तयार झालाय. उदाहरण बघा, वेदांश कोणत्याही प्रश्नाचं का उत्तर देतो, इथे काय म्हणलेलं योग्य ते उत्तर ताबडतोब देतो, थोडंसं बदललं, वेदांश घेतलेला आहे, उत्तर सहज सांगू शकता. शब्दसमूहाबद्दल एक शब्द प्रश्न विचारण्याची ही जी पद्धत आहे ती अशी असणार आहे, लक्षात घ्या. नक्कीच तुमच्या यूट्यूबला आपण पी वाय क्यू सिरीज सुरू करूयात. तुम्ही सगळे जर उत्सुक असाल तर मी एका एका टॉपिकमधले महत्त्वाचे प्रश्न असे दोन तीन टॉपिक एकत्र करून आपण या चॅनलवर संध्याकाळी साधारणतः उशिरा का होईना, पण तुम्ही जर सगळ्यांनी रिस्पॉन्स चांगला दिला तर मी दररोज याच्यावर पी वाय क्यू घेऊ आपण, जेणेकरून तुमचा अभ्यास पण चांगला होईल, पी वाय क्यू कॉपी कसे होतात याबद्दल पण कळेल आणि zero error P Y Q series आपण या ठिकाणी चालू करूयात, याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. पुढे बघा, अंबुज या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता असा प्रश्न विचारलाय. अंबुज या शब्दाचा समानार्थी शब्द, आता बघा या ठिकाणी बघा पद्म, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आहे. एएसओ सतराला प्रश्न विचारलाय. ज्यावेळेस या शब्दाचं स्पष्टीकरण व्यवस्थित समजून सांगाल त्यावेळेस तुमचं उत्तर वाचले बघा सरोज, सरोज म्हणजे इथं आला नाही पर्याय, मग मृदुल म्हणजे मऊ, अंबर म्हणजे आकाश आणि अंडज म्हणजे पक्षी, म्हणजे तुमचे उत्तर सहज सुटतात हे लक्षात घ्या. ओके, मी परत परत एकदा सांगतो. आता प्रसन्न हा शब्द पीवायक्यू बेस आहे, पण पीवायक्यू मध्ये समानार्थी विचारलाय. प्रसन्न म्हणजे आनंदी, त्याच्या विरुद्धार्थी दुःखी आहे, खिन्न, हा पीवायक्यू विचारलाय पण समानार्थी बघायला पाहिजे. ओके, आता बघा हा प्रश्न शुद्ध लेखनावर प्रश्न गट कला विचारलाय, शुद्ध लेखनावर गट कला प्रश्न विचारलाय बघा. म्हणून मी म्हणलं की चौऱ्याऐंशी पासून आतापर्यंत शुद्ध लेखनाचे शब्द व्यवस्थित करायचे मित्रांनो. बघा आता अतिथी विचारले आणि हा अतिथी जो आहे संयुक्त एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा प्रश्न आहे, हेच कॉपी इकडे झालेले लक्षात घ्या. याच्यामध्ये काही बदल दिसतोय का बघा, तुम्हाला जो प्रश्न दिसतोय त्यामध्ये काही बदल आहे का? आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की सर नेमकं शुद्ध लेखनासाठी काय करू, अगोदर पीवायक्यू कर, असा हा आपला प्रश्न आहे, बरोबर आहे का? म्हणजे या ठिकाणी जर बघितलं हा प्रश्न अशाच्या असा इकडे कॉपी झालेला आहे, अशाच्या असा प्रश्न या ठिकाणी इकडे कॉपी झालेला आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. यस, बरोबर का? तुम्ही जेवढं सांगा सगळ्यांचा रिस्पॉन्स खूप चांगल्या पद्धतीने असेल तर आपण नक्कीच ह्या गोष्टी करू. यस, आता पुढचा प्रश्न बघा, बघा सेम सेम पर्याय, उत्तर मी सांगत बसत नाही. हा सूर्य हा जयद्रथ आहे, पीवायक्यू कॉपी होतात.
आता बघा, वसुंधरा या शब्दाला समानार्थी नसणारा शब्द. आता बऱ्याच वेळा एकाच प्रश्नातून येईल असं नाहीये, तीन चार प्रश्न एकत्र येऊन प्रश्न तयार होऊ शकतात. मग बघा आता या ठिकाणी बघा प्रश्न काय विचारला, वसुंधरा या शब्दाचा समानार्थी नसणारा शब्द कोणता? आता वसुंधरा म्हणजे काय, तर पृथ्वी आहे. आता इथे बघा राज्यसेवा तेवीसला मही म्हणजे पृथ्वी आहे, याचं समानार्थी देत असताना आपण या ठिकाणी दिले बघा. आणि मग या ठिकाणी बघितलं सवी, बघा इथे कोण असणार आहे बघा, वसुधा आहे का? वसुधा आहे, वसुधा हे झाला. धरती आहे का? आहे धरती. पुढे बघा धरा आहे का? धरा सुद्धा आहे, याच्यामध्ये धरा सुद्धा आहे. म्हणजे हा पर्याय, हा पर्याय, हा पर्याय वाचलाय. मग सूर्य म्हणजे कोण? सूर्य म्हणजे सविता. इथे इथे कुठेतरी मिक्स झाला बघा याच्यात, सॉरी. हा, सूर्याचं समानार्थी याच्यामध्ये दिलेलं आहे मी ZERO ERROR MARATHIमध्ये, आणि तोच सेम प्रश्न इकडे कॉपी झालेला आहे. दोन प्रश्नातून एक प्रश्न तयार होतो, सेम असं असणार लक्षात घ्या. आता मला तुम्हाला सांगायचं, सूर्य बघा, सूर्य म्हणजे सविता, हा प्रश्न या दोन प्रश्नातून तयार झालेला आहे. आता इथे जर बघितलं हा प्रश्न आहे बघा, इथे तुम्हाला मणी विचारल्यात बघा, प्लस मणी आणि त्यांचा अर्थ विचारलेला आहे. आता हा प्रश्न बघा, छत्तीसचा आकडा, दुष्काळ तेरावा महिना, नाकाचा बाल. आता यातला बघितलं आपण नाकाचा बाल कुठे आले बघा, राज्यसेवा दोन हजार वीस ला आलाय. नाकाचा बाल म्हणजे अत्यंत प्रिय व्यक्ती आहे का इकडे बघा, अत्यंत प्रिय व्यक्ती म्हणजे इथे अत्यंत प्रिय व्यक्ती नाकाचा बाल. सीचं उत्तर एक, सीचं उत्तर एक कुठे आहे, इथे आहे. उत्तर आलं क्लिअर. म्हणजे तुम्हाला वाचायचंय, लक्षात घ्या, वाचलं पाहिजे. मागचे पीवायक्यू कॉपी होतात, एक पीवायक्यू वरनं उत्तर काढता येतं आणि मित्रांनो परीक्षा ही अशीच पास केली जाते. यस, आलं लक्षात. आता पुढे बघा, पुढचा जो मुद्दा आहे बघा, कृष्णाचे वडील आजारी पडले, त्यात त्यांच्या आईचा पाय मोडला, म्हणतात ना दुष्काळात तेरावा महिना, हा तर त्याच्यातून इकडे आले बघा, दुष्काळात तेरावा महिना, संकटात अधिक भर, संकटात अधिक भर असं लक्षात घ्यायचं आहे. आता पुढे बघा काय म्हटले, खालील मनीचा अचूक अर्थ सांगा. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस कुठे विचारले बघा, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस आहे का या पर्यायातून? या पर्यायातून तुम्हाला इथे आले बघा, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस आहे, म्हणजे जो भित्रा माणूस आहे त्या संकट कोसळतात, याच्या स्पष्टीकरणातून याचं उत्तर आलेलं आहे. म्हणजे हे पीवायक्यू येत असतात हे लक्षात घ्यायचं आहे. आता पी हळद हो गोरी, उतावळा नवरा गुडघ्याला भाशिंग म्हणजेच काय, उतावळेपणाची कृती किंवा उतावळेपणा दाखवणे, हा सुद्धा पीवायक्यू बेसिस समानार्थी. बघा आता इथे काय विचारले, पाचीमुखी परमेश्वर, दाम करी काम, खानतशी माती आणि पळसाला पाणी तीनच. याच्यातून बघा पळसाला पाणी तीन आणि दाम करी काम या दोन प्रश्नातून इकडे आले बघा. आणि इकडे बघा बाप खानतशी माती, पाचीमुखी परमेश्वर, याच्यातून ह्या दोन गोष्टी तयार होतात, लक्षात घ्या. म्हणजे हे आपण सहज सांगू शकतो खानतशी माती आणि पाचीमुखी परमेश्वर. मी काय उत्तर सांगत बसत नाहीये, मला तुम्हाला दाखवायचंय काय, तर पीवायक्यू कॉपी कसे होतात, मग तुम्हाला नेमकं करायचंय काय, लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं आता हा एक प्रश्न असा विचारला होता बघा, काही वेळा तुम्हाला तुमचा अभ्यास चांगला झाला की उत्तर बरोबर तुमचे येतात. आता उपकारामुळे मिळालेल्या सवलतीचा दुरुपयोग करू नये, मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये, असा प्रश्न बराच प्रश्न होता. भटाला दिली ओसरी आणि भट हातपाय पसरी, हे असे काही प्रश्न विचारलेले होते. इथे तुमचा अभ्यास असावा लागतो आणि ते आपल्या शब्दसंग्रहाच्या बॅचमध्ये आपण कव्हर केलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता मला तुम्हाला थोडक्यात सांगायचं होतं की याच्यामध्ये काल काही मुद्दे क्लिअर केले बघा. काही संदर्भ हे गट ब चे प्रश्न आहेत बघा. गट ब चे प्रश्न कुठून आलेत हे काल मी तुम्हाला सांगितलं होतं कालच्या लेक्चरमध्ये. काही प्रश्न पीवायक्यू रिपीट झालेले आहेत, काही प्रश्न हे वेगळ्या संदर्भातून विचारले बघा. आता हा गुण या शब्दाचा विविध अर्थाचा विचारला बघा. या ठिकाणी बघा, गुण, सद्वर्तन, मूळ स्वभाव, दोरी, परीक्षेत मिळालेले अंक आणि मार्क याच्यावर हा प्रश्न झाला बघा. सद्वर्तन बरोबर आहे, सद्वर्तन. पुढे बघा मूळ स्वभाव, मूळ स्वभाव आहे. इथे बघा चांगले अंक, अंक आहे आणि इकडे काय विचारले, दोरी आहे, दोरी, याच्यावर हा प्रश्न विचारलाय बघा. म्हणजे तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे, हा गट ब ला प्रश्न विचारलाय, नेमके सोर्स काय आहेत हे आपल्याला चांगलं माहित आहे आणि तुम्हाला जर चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर निश्चितपणाने कनेक्ट राहा मित्रांनो, तुम्हाला नक्की याचा फायदा होणार आहे. आता बघा ही म्हण गट ब बावीस ला विचारली, हीच म्हण गट चोवीस ला आहे, बरोबर का. असे बरेच प्रश्न कॉपी होत असतात हे लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्हाला काय करायचंय, पहिली स्टेप आपलं ZERO ERROR MARATHI काढा. आता या ZERO ERROR मराठीमध्ये एक पेज घ्या. जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी वेगळा मुद्दा आहे, जे जुने लोक आहेत त्यांच्यासाठी वेगळा मुद्दा आहे. ज्यांनी मेन्स दिल्यात पण त्यांचं पीवायक्यूवर हा वाचू आपण करू वगैरे वगैरे असं असतं बऱ्याच वेळा. मग तुम्ही ZERO ERROR मराठीमधला शब्दसंग्रहाचा पार्ट घ्या, त्याच्यामध्ये काय करा, समानार्थीचे वीस प्रश्न काढा, विरुद्धार्थीचे वीस प्रश्न वाचा. म्हणजे समानार्थी वीस घेतले आज, वीस विरुद्धार्थी वीस घेतले, व्यवस्थित दररोज प्रश्न वाढवा, त्याचं कॅल्क्युलेशन करा, ते शब्द किती आहेत, त्याचे प्रश्न किती आहेत आणि ते वाचा व्यवस्थित, परत परत वाचा, चारही पर्याय वाचा आणि त्याचं चारही पर्यायामध्ये तुम्हाला काही प्रश्न रिपीटेड दिसतील आणि त्याच्यातून तुमचं दृढीकरण होईल. मग हे परफेक्ट करा. आता ज्यांना शब्दसंग्रहाची फारच अडचण आहे अशा मुलांसाठी आपण नवीन अपडेटेड, मागच्या काळामध्ये आपण जशी शब्दसंग्रहाची चित्र स्वरूपात बॅच बनवली होती तशीच बॅच आपली टार्गेट बॅच आहे, त्याच्यामध्ये एकशे चाळीस शब्द आहेत, ती बॅच आपण आपल्या ॲपवर उपलब्ध केलेली आहे. त्याचे चार टार्गेट पडलेले आहेत, ते तुम्हाला साधारणतः फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत चाळीस टार्गेट कंप्लीट केले जातील हे लक्षात घ्या. रेडी आहेत लेक्चर, ते दररोज ते लेक्चर रेकॉर्ड करणं आणि ते चित्र जे आहे ते चित्र आपण त्या पद्धतीनुसार बनवतोय, त्या प्रसंगानुसार बनवतोय आणि ती चित्राची जी बॅच आहे ती बॅच आपल्या ॲपवर उपलब्ध आहे. Uday Kadam's Marathi Academy चा ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्या ॲपवरती बॅच उपलब्ध आहे. त्यातलं टार्गेट क्रमांक एक तुम्हाला सगळ्यांना बघण्यासाठी उपलब्ध दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता आणि त्यातून तुमची तयारी चांगल्या पद्धतीने होणार आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, आपलं जे काही ZERO ERROR MARATHI आहे ते तुम्हाला उघडायचं आहे, लक्षात घ्या. त्यातले एक एक प्रश्न, एक टॉपिक घ्या, आपले आठ टॉपिक आहेत. मग सुरुवातीला काय करा की आज समानार्थी घ्या, उद्या विरुद्धार्थी घ्या, परवाला असं संपवा, एक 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 संपवा, जेणेकरून तुमचा सगळा शब्दसंग्रह पहिल्यांदा तुमचा फोकस काय पाहिजे तर पहिल्यांदा पी वाय क्यू व्यवस्थित संपले पाहिजे. आणि नंतर काय करायचंय याच्या सुद्धा नोट्स आपल्या टेलिग्राम चॅनलवर ज्या काही शब्दसंग्रहाच्या ॲडव्हान्स नोट्स आहेत त्या नोट्स मी तुम्हाला उपलब्ध करून देतो, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. ओके, आता या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर मी या ठिकाणी आहे, तुम्ही विचारू शकता. बरोबर आहे. म्हणजे बघा, शब्दसंग्रह हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि मी उतारा कसा सोडवावा याच्यावर सुद्धा एक लेक्चर आपल्या युट्यूबवर घेतलेलं आहे, ते लेक्चर सुद्धा जाऊन बघा, तुम्हाला निश्चितपणाने फायदा होणार आहे. म्हणजे कालची स्ट्रॅटेजी, आजची स्ट्रॅटेजी, या दोन स्ट्रॅटेजीमधून तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्क्स येतील हे नेहमी नेहमी लक्षात ठेवा. आणि इथून पुढे मी आपली zero error P Y Q series आपल्या चॅनलवर सुरू करत आहे, निश्चित त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. ओके, येस, एकदम क्लिअर आहे. ओके, तर भेटूयात आपण उद्याच्या लेक्चरला नवीन टॉपिक घेऊन, नवीन विषय घेऊन. जास्त नाही पण थोडेफार काळ तरी आपण प्रश्न कसे कॉपी होतात, प्रश्नाला काय लक्षात घेतलं, म्हणजे जो अप्रोच आहे तो अप्रोच आपला अप्रोच डेव्हलप करायचा आहे आपल्याला. तो अप्रोच डेव्हलप करण्यासाठी जे लेक्चर असतील ते पी वाय क्यू लेक्चर आपल्या याच्यातून सुरू करू आपण. म्हणजे अप्रोच डेव्हलप सिरीज अशा काही त्याला आपण एक नाव देऊन ती सिरीज सुरू करू शकतो. त्याच्यामध्ये तुमचा सगळ्यांचा सहभाग खूप चांगल्या पद्धतीनं असेल तर ते खूप चांगलं, कारण कसं असतं त्याला प्रेरणा आपल्याला असावी लागते आणि मग त्याच्यातूनच आपण पुढे जाऊ मित्रांनो. ओके, तर या ठिकाणी आपण आज थांबूयात. आजच्या पुरतं एवढंच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. उद्यापासून रेग्युलर आपण सुरुवात करूयात. लवकरच मी तुमचं शब्दसंग्रहाचं जे काही डेमो लेक्चर आहे ते यूट्यूबला टाकतो, तुम्ही बघून घ्या आणि नंतर तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. धन्यवाद.